भुजंगराव टांगेवाल्याला म्हणाले, अरे बाबा, रेल्वे स्टेशनपर्यंत जायला किती रुपये घेतोस? तर तो म्हणाला, एका माणसाला मी दहा रुपये घेतो. ते म्हणाले, बघ माझं सामान एवढं मोठं आहे बघ, हे सगळं तुला दिसतंय ते सगळं माझं सामान आहे, तर किती रुपये घेतोस? तो म्हणाला, एका माणसाला मी दहाच रुपये घेतो, सामान सगळं मोफत घेऊन जातो. मग भुजंगराव म्हणाले, असं करतोस का? फक्त हे सामानच घेऊन जा, मी माझा पाय पाय चलत रेल्वे स्टेशनला येतो. मीनाला तिची आई म्हणाली, अगं आज रिझल्टचा दिवस आहे, कॉलेजमध्ये जा आणि रिझल्ट घेऊन ये, आणि जाताना एक हार पण घेऊन जा. मीना म्हणाली, हार कशासाठी घेऊन जाऊ? अगं जर पास झालीस तर शिक्षकांच्या गळ्यात कुणाच्या घालून ये, त्यांना आदर त्यांचा कर, त्यांचा गुरुवर्य म्हणून त्यांचा मान कर, त्यांचा आशीर्वाद घ्या आणि ये. आणि ती म्हणाली, जर नापास झाली तर? जर नापास झालीस तर स्वतःच्या गळ्यात घालून परत ये.